नवी मुंबईतील सानपाडा डी-मार्ट परिसरात गोळीबार. सकाळी साडेनऊ वाजता ही घटना घडली. एक व्यक्ती या गोळीबारात जखमी झाली आहे. दोन अज्ञात इसमांकडून पाच राऊंड फायर करण्यात आले. गुन्हे शाखा परिमंडळ एक आणि स्थानिक पोलीस एकत्रित मिळून तपास करत आहेत. जखमीची प्रकृती स्थिर असल्याची माहिती.
कारण आहे, कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा तपास करत आहे?
साधारणतः साडेनऊच्या सुमारासचा इन्सिडेंट आहे. अं, एक व्यक्ती आहे जखमी टोके म्हणून, ते ज्या ठिकाणी सकाळी चहा घेत होते, अचानक जेव्हा गाडीत बसले होते, अं, दोन इसम बाईकवरती आले आणि साधारणतः चार ते पाच राऊंड फायर झालेले आम्हाला सध्या प्रथम दर्शनी दिसते. काही खाली केस त्या बुलेट्सचे जे आहेत ते आपण मिळालेले आहे. जखमी हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि सध्या स्टेबल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता याची बॅकग्राऊंड काय, पार्श्वभूमी काय, अ, याचा तपास आमचा सुरू आहे. अ, जखमी व्यक्ती काय व्यवसाय करत होता, त्याचा स्वतःचा काय बॅकग्राऊंड आहे, याचा पण तपास चालू आहे. आणि सगळ्या पद्धतीने आमच्या टीम्स, क्राईम ब्रांचची आणि police station, local police station आणि झोन वनच्या टीम्स ह्या कंबाईनप्रमाणे काम करत आहेत आरोपींच्या मागं.
सर, ठेकेदार एपीएमसी मधला तर त्या कुठेतरी वादातून झालाय का? पूर्व
नाही, आता ही सध्या चर्चा आहे, म्हणजे ह्या चर्चा विविध प्रकारच्या चर्चा आहेत, पण निश्चित कंक्लुजनपर्यंत पोलीस अजून कुठल्याही पद्धतीने आलेलं नाही आहे. जेव्हा जखमी स्वतः बोलण्याच्या मनस्थितीमध्ये असेल त्यावेळेस आणि काही इतर त्या बाकीचे आमचे अँगल्स आहेत जेव्हा स्पष्ट होतील त्यावेळेस नक्की आम्ही याच्यावर सांगू शकतो.
Thank you sir.